नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं infotech मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत आता पासष्ट वर्षांवरील व्यक्तींना तीन हजार रुपये वर्षाला दिले जाणार आहे. यासाठी लागणारे कागदपत्रे आणि अटी आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय, ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना वर्षाला रुपये तीन हजार देणार. मित्रांनो, तीन हजार रुपये मिळणार असल्याचा हा GR आहे. यामध्ये थोडक्यात सांगितलेल्या माहितीबद्दल आपण पाहणारच आहोत. तर चला सुरू करूया. ज्येष्ठ नागरिकांचे वयोमान, अपंगत्व, अशक्तपणाच्या निकारासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे, योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन, प्रशिक्षण यांचाही यामध्ये समावेश असणार आहे. रुपये तीन हजार थेट डीबीटीने खात्यात येणार असल्याची माहिती आहे. वार्षिक रुपये चारशे ऐंशी कोटी राज्य सरकार यावरती खर्च करणार आहे. रुपये दोन लाख मर्यादित वार्षिक उत्पन्न असणारे पासष्ट वर्षावरील वृद्ध लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयं घोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. मित्रांनो, या योजनेचे फॉर्म भरणे अजून सुरू झालेले नाही. जेव्हाही फॉर्म भरणे सुरू होईल तसा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवला जाईल. त्यामुळे कोणत्याही ठिकाणी फॉर्म भरण्याची घाई करू नका. तेव्हा ही माहिती लक्षात ठेवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.